नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हे श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, मस्त अशी स्वामींची पूजा ह्यांनी केलेली आहे आणि माझीसुद्धा आंघोळ वगैरे झालेलं आहे. स्वामींना नमस्कार करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचा दिवस स्वामींच्या दर्शनाने झाला की दिवसाची सुरुवात खूप छान होते आणि दिवससुद्धा खूप सुंदर जातो. तर बघा, माझं नेहमीचं हे रुटीन असतं. सकाळी सकाळी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर देवघरातल्या देवांचं दर्शन घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं की दिवस खूप सुंदर जातो. तुम्हीसुद्धा हे करून बघा. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जेवढं आपण सकाळी देवाचं नामस्मरण करू तेवढा आपला दिवस खूप सुंदर जातो. तर बघा, माझ्या तर दिवसाची छान अशी सुंदर स्वामींच्या दर्शनाने सुरुवात झालेली आहे दिवसाची आणि पूजा बघू शकताय किती सुंदर अशी झालेली आहे. आणि आता हे जरा नऊला साडेनऊला म्हणजे साडेआठ नऊला जातात, त्यामुळे त्यांनी पूजा व्यवस्थित अशी करून जातात. आणि आता पण मला पण तसं वाळवणाचं काम चालू झालेलं आहे. आता उन्हाळी कामाची सुरुवात केलेली आहे, हळूहळू थोडं थोडं घालायचं सुरुवात केलेली आहे. आणि कसं आहे बघा, चैत्र महिन्याच्या आत सगळं करायचं असतं असं म्हटलं जातं. आमच्याकडे चैत्र महिन्यामध्ये कुरड्या वगैरे करत नाहीत. चैत्र महिन्याच्या आधी सगळं जे आहे ते उरकून घ्यायचं असतं. पण पापड माझे उडदाचे पापड एक राहिलेत, आता साबुदाण्या बटाट्याच्या पापड्या झाल्यात, चिप्सला पण बटाटे आणल्यात, आता उद्या करून घेते. आणि आज केलेले आहेत बटाटा साबुदाण्याचे पापड लाटून.
तर अशा पद्धतीनं एक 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 चालू झालेलं आहे माझं पण करायचं. आता चैत्र नवरात्र आहे. चैत्र नवरात्रसुद्धा बघा प्रत्येकजण कशी साजरा करतं हे मला तरी माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगते मी माझ्या पद्धतीनं चैत्र नवरात्र कशी साजरा साजरी करावी. आता चैत्र नवरात्रीला घट तरी काही बसवत नाहीत, पण आपलं देवघरामध्ये अखंड दिवा लावू शकतो आपण. एका जागी दिवा ठेवायचा आणि तो अखंड चैत्र नवरात्रीत पौर्णिमेपर्यंत दिवा हे करायचा, म्हणजे दिवा लावून ठेवायचा चैत्र पौर्णिमेपर्यंत. आणि अशा पद्धतीनं केलं जातं. तर चैत्र नवरात्र बघा त्या कालामध्ये दुर्गा स्तोत्र, कालिका स्तोत्र हे पठण करायचं खूप महत्व म्हणजे खूप महत्त्व आहे बघा. कुलदेवीची जेवढी सेवा करता येईल ना तेवढी आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करायची आहे. तर बघा आता चैत्र महि महिन्यामध्ये आपल्याला सगळ्या जत्रा यात्रा सगळे देवी देवतांच्या चालू झालेल्या आहेत. आता प्रत्येकाच्या कुलदेवीची यात्रा असते, जत्रा असते. तर आता चैत्र महिन्यापासून सगळ्या देवांच्या जत्रा चालू झालेल्या असतात. तर बघा चैत्र महिन्यामध्ये आता आमचीसुद्धा येडेश्वरीची यात्रा असते, खूप मोठी यात्रा असते. त्यामुळे चैत्र नवरात्रीसुद्धा आमच्यासाठी खूप स्पेशल असते. पौर्णिमासुद्धा चैत्र पौर्णिमेच्या वेळेस बघा आमच्या तिकडे येडेश्वरीला चुना येचायला जातात, म्हणजे चुन्याचे खडे येचायला जातात आणि खूप मोठी यात्रा असते. त्यानंतर तिथून आल्यानंतर देवीच्या परड्या वगैरे भरतात, पुरणाचा नैवेद्य असतो चैत्र पौर्णिमेला. देवीच्या परड्या वगैरे आपल्या घरीसुद्धा पाच परड्या सात परड्या असं भरलं जातं. तर अशा पद्धतीनं सगळा कुलाचार असतो. तर बघा आता चैत्र महिन्यातला कुलाचार वर्षातनं सगळ्यात महत्त्वाचा कुलाचार जो आहे ना तो आता चैत्र महिन्यातला आहे बघा. तर बघा तुम्ही आता चैत्र महिना प्रति प्रतिपदेपासून तुम्ही अखंड दिवा चालू करू शकता. म्हणजे गुढीपाडव्यापासून जो आहे ना ते आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा जो आहे तो पौर्णिमेपर्यंत अखंड ते तेवत ठेवायचा किंवा नऊ दिवस ठेवायचा, नऊ नाही दहा दिवस ठेवायचा दशमीपर्यंत. त्यानंतर पौर्णिमा असते, पण शक्यतो पौर्णिमेपर्यंतच ठेवला तरी चालेल. कारण काय होतं तर बघा ज्यांना ज्यांना येडेश्वरी आहे म्हणजे येडेश्वरी आईसाहेब आहेत, तुळजापूरच्या तुळजाभवानी आईसाहेब आहेत, तर त्यांच्यासाठी स्पेशली सांगते ताईंनो, आता चैत्र महिन्यातली नवरात्र जी आहे ना त्या नवरात्रीमध्ये म्हणजे पहिल्या प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून आपल्याला आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या चैत्र नवरात्रीला घट तर बसवत नाहीत आपल्याकडे, पण अशा पद्धतीनं आपण चैत्र नवरात्रीला अखंड देवघरामध्ये दिवा लावून ठेवू शकतो. तुमच्या देवघरामध्ये कुठले देवी देवता आहेत, कुठलं हे आहे, तर त्यांना अभिषेक घालून स्थापन करून व्यवस्थित अशी त्यांची पंधरा दिवस चैत्र महिनाभर पूजा करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. अशा विशेष सेवा ज्या आहेत ना त्या आपल्याला करायच्या आहेत. तर चैत्र नवरात्रीमध्ये आता माझ्याकडे तर येडेश्वरी आईसाहेब पण आहेत, तुळजाभवानी आईसाहेब पण आहेत. बघा आता मी चैत्र नवरात्रीला अष्टमीला नवमीला असं म्हणजे कुंकुमार्चन वगैरे करणार आहे. विशेष विशेष ज्या सेवा आहेत ना त्या करायच्या त्या करायच्या आहेत. तर बघा तुळजाभवानी अष्टक असेल ते वाचायचं आहे. येडेश्वरीचं सुद्धा बघ महात्मा आहे, येडेश्वरी महात्मा ते वाचायचं आहे. आणि ते दोन्ही जरी नसलं आपल्याकडे तर दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्र हे जे आहे ते ह्याचं पठण करायचं आहे. आता कोणाकोणाकडं हे असेल म्हणजे दुर्गा सप्तशती असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा करतात बघा. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कशा पद्धतीनं केले जातात, तर एक अख्खं पुस्तक वाचलं जेवढे अध्याय आहेत तेवढे, तर तो अख्खा एक पाठ होतो. तर असं असतं. त्यामुळे दुर्गा सप्तशतीसुद्धा पठण करू शकतो आपण चैत्र नवरात्रीमध्ये. तर अशा पद्धतीनं आपल्याला चैत्र नवरात्री साजरी करायची आहे. आणि जसं की मी सांगितल्याप्रमाणे येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब असतील तर आता यात्रा जत्रा असतात, तर चैत्र नवरात्रीला म्हणजे चैत्र पौर्णिमे दिवशी बघा सगळ्यांनी परड्या होता होईल तेवढ्या परड्या भरायच्या आहेत. पुरणाच्या प पुरणपोळीचा नैवेद्य घालायचा परड्यामध्ये आणि पाच तरी परड्या भरायच्या आहेत बघा. येडेश्वरी आहे आईसाहेब आणि तुळजाभवानी आईसाहेब ज्यांना ज्यांना आहेत त्यांनी हे हा कुलाचार चैत्र पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. देवी देवतांचा खूप आशीर्वाद मिळतो आपल्याला त्यांच्या ह्याच्यानुसार आपण जर ही सेवा केली तर. म्हणजे कुलाचा कुला कुला आपल्या कुलाचा कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं, आपल्या कुलदेवीचा कुलाचार करणं. तर अशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस यात्रा जत्रा असतात तर त्या त्यावेळेस कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा आता माझ्या माहेरच्या अष्टमीला यात्रा असते येत्या अष्टमीला, आणि चैत्र पौर्णिमा म्हणजे आमच्या येडेश्वरीची यात्रा असते चैत्र पौर्णिमेला. तर असं आता बघू, आता तुमच्याशी शेअर करेनच आम्ही कधी जातोय कधी नाही त्याच्यावरती सगळं. पण दर्शनासाठी आम्हाला जावंच लागतं. आपल्याला येडेश्वरी आहे, तुळजाभवानी आईसाहेब आहेत, येडेश्वरी आईसाहेब आहेत म्हटल्यावर दर्शनासाठी जावं लागतं. चुन्याच्या रानामध्ये चार खडे का होईना पण चुन्याचे येचावे लागत असतात, पाच खडे तरी. तर अशी पद्धत आहे. तर बघू मी तुमच्याशी शेअर करेनच. आणि ज्या ज्या ताईंना आहे येडेश्वरी आहे त्यांना माहीतच असेल चुन्याचं रान मग कसं असतं, चुन्याचे खडे कसे येचले जातात. तर असं इकडे माझी सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. तर बघू शकताय छान मस्त सुंदर अशी देवघरामध्ये येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब, किती देवघर माझं प्रसन्न दिसतंय बघा. आणि मला कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही नवीन देवघर आणल्यानंतर जुन्या देवघराचं काय करणार आहात तुम्ही? तर मी तेच म्हटलं की दु जुन्या देवघराचं काय करणार आहे मी आणखीन काही ठरवलेलं नाही, पण बघू पुढच्या पुढं. कारण हे देवघर खूप माझ्या म्हणजे ह्याच्या हृदयाच्या जवळ आहे. कारण ह्या देवघरामध्ये अगदी छोटंच आहे, खूप छोटंही नाही खूप मोठंही नाही, पण ते गजबजून दिसतं माझं देवघर. आणि जर मोठं देवघर घेतलं तर ह्याच देवघराला व्यवस्थित असा सागवानी मस्त कलर देऊन देवघर सगळं पॉलिश वगैरे करून ते देवघर त्या देवघरात ठेवावं असं विचार आहे. तर बघू, आणखीन तसं काही ठरवलेलं नाही ताईंनो.
तर बघू जसं जसं घडल तसं तसं करायचं. पण मोठं देवघर घ्यायचं आहे, ती खूप इच्छा आहे. ते म्हणजे बनवून घेणार आहे मी, आयतं नाही घेणार, बनवून घेणार आहे, जेणेकरून जास्त दिवस आपल्याला टिकल. आणि हे सगळे देव आहेत ना ते व्यवस्थित असे माझ्या त्या देवघरामध्ये बसतील अशा पद्धतीनं मला बनवून घ्यायचं आहे. माझी परडी, माझा कुलदेवीचा कलश हे सगळं बसलं पाहिजे. किंवा एखादी कुठली पूजा असेल आपण तर ती पूजा मांडायची असेल तरीसुद्धा ती पूजा व्यवस्थित तिथं मांडता यावी. आपण कुठलं पारायण केलं तर ते पारायणसुद्धा आपल्याला तिथं बसून वाचता यावं. अशा पद्धतीनं मला देवघर बनवून घ्यायचं आहे. तर आता ह्या पिवळ्या बॉटलमध्ये तुम्ही बघू शकताय देसी गाईचं गोमूत्र आहे. गोमूत्राचं खूप महत्त्व आहे. देवघरामध्ये आपल्या गोमूत्र असलं पाहिजे. रोज आपल्याला सकाळी आपण आंघोळ केली की आपण स्वतःच्या अंगावरती शिंपडून घ्यायचं आहे, घरामध्ये सगळीकडं असं शिंपडायचं आहे. तर ही टोपी जी दाखवते तुम्हाला मी, ही आमची श्री समर्थ कंस्ट्रक्शन म्हणजे श्री समर्थ एंटरप्राइजेसची आहे. तर अशा टोप्या बनवलेल्या आहेत उन्हाळ्यामुळे आणि त्याच्यावरती लोगो जो आहे ना तो आमच्या कंस्ट्रक्शनचा आहे. तर काल पण एका ताईंनी का दादांनी कमेंट केली होती की ताई तुमचा नेमकं बिझनेस काय आहे. तर आमचं सेंटरिंग आहे स्वतःचं आणि हे सगळे आमच्याकडं पेट्रोल पंपाची, बंगल्याची, बिल्डिंगची सगळ्या प्रकारची कामं आमच्याकडे केली जातात. तर अशा पद्धतीनं आमचं श्री समर्थ एंटरप्राइजेस आहे. तर बघू शकता आता इकडे मी बटाट्याचे पापड करायला साबुदाणा मोजायला आलेले आहे इथे दुकानात. तर बघा मी अर्धा किलो शाबू घेतलेला आहे. माझं सगळं सकाळी घरातली कामं झालेली आहेत, स्वयंपाक झाला, डबा झाला, किचन कटा आवरून झाला, घरातल्या फरशा वगैरे सगळं पुसून झालं. ही वेळ आहे दुपारचे बारा वाजलेले आहेत. तर काय होतं, सकाळी सगळी कामं करत करत मी बटाटा शिजवून घेतला. बटाटा घेतलेला आहे दोन किलो आणि शाबू घेतलेला आहे अर्धा किलो. आता हा शाबू आपल्याला खरपूस असा चांगला फुटेपर्यंत भाजायचा आहे. असा भाजायचा की तो शाबू भाजल्यानंतर असा हलका फुलका होतो. तर अशा पद्धतीने शाबू भाजायचा. दोन किलो बटाटे आणि अर्धा किलो शाबू असं प्रमाण घेतलेलं आहे. तर परवा मी सगळं किचन जे आहे ना ते व्यवस्थित सगळं आवरून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सगळं किचन दाखवते. तर सगळं असं आता पाडवा आलेला आहे, तर पाडव्याच्या निमित्त सगळं किचन वगैरे साफसफाई स्वच्छता घराची केलेली आहे. अख्ख्या घराची, घरातल्या सगळ्या जाळ्या बिळ्या जेवढं काय होतं ते सगळं घाण काढलेली आहे आणि किचनसुद्धा अख्खं साफ करून घेतलेलं आहे. तर आता हे बटाट्याचे पापड करायचे आहेत. ह्या बटाट्याच्या पापडाला करायला गेलं तर एक ताससुद्धा लागत नाही.
तर सगळं काम हे आवरलं आहे आता आणि आता करायला घेतलेत शाबू बटाट्याच्या पापड्या. तर दोन किलो बटाटे घेतले आणि अर्धा किलो मोजून शाबू घेतले आणि सकाळी बटाटे उकडून वगैरे घेतलेत. काम करत करत बटाटे पण उकडून ठेवले. आता लोखंडी कढईवरती गॅसवरती ठेवले आणि बारीक गॅसवरती आपल्याला शाबू व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आणि ह्याला काही उन्हात जायची गरज नाही, त्यामुळे आज लवकर पण उठलेली नाही, म्हटलं रेग्युलर टायमाला उठले. जेवण वगैरे करून निवांत घरा घरामध्ये बसून पापड हवेखाली फॅनच्या सुकतात, दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवलं तरी चालतात. तर मस्त असं छान असं फुगेपर्यंत शाबू भाजून घेते.
सगळं काम हे झालं, फक्त आता जेवण वगैरे राहिले करायचं. पण म्हणजे आधी शाबू बा भाजून घेते, तोपर्यंत थंड होते, मिक्सरला दळून घेते. बटाट्याची पण साल काढून होते तोपर्यंत. तर बटाटा पूर्ण उकडून घेतला आहे, झाला आहे उकडून पण, आणि शाबू पण भाजून घेतला घ्यायला ठेवला आहे. तर असे करायचे आज बटाट्याचे पापड. जे जे घरामध्ये सावलीला बसून होते त्याच्यासाठी एवढं काही हे लागत नाही, पण उन्हामध्ये जाऊन करायचं म्हटलं तर मग लवकर उठावं लागतं, कारण ऊन काही जमत नाही. सात साडेसातपर्यंत आपलं घालून खाली आलं ना म्हणजे ऊन जास्त लागत नाही. तर आता आठ साडेआठ वाजले तरी एवढं कडक ऊन पडतं ना, उन्हात जाऊशी वाटत नाही आणि उन्हात कुठलंही काम करू पण वाटत नाही. म्हणून म्हटलं जे सावलीचे पदार्थ आहेत जे आपण फॅनखाली बसून करू शकतो, जसं की उडदाचे पापड, हे बटाट्याचे पापड, हे उपवास उपवासाला लागतात. तर म्हटलं हे सावलीला बसून आपलं करता येतात. आता उडदाचे पापड पण एखाद्या दिवशी करून घ्यावे म्हटलं. तर असा शाबू मस्त असा भाजून घेते आता.
आणि हे बटाट्याचे पापड अगदी कोणीही करू शकतं, अजिबात काही ह्याचं बिगडाबिगडीचा काही खेळ होत नाही. फक्त बटाट्याचं आणि शाबूचं प्रमाण जे आहे ते एवढंच घ्यायचं. दोन किलो बटाटे असतील तर अर्धा किलो शाबू बास होतो, एक किलो असेल तर पावशेर शाबू घ्यायचा आणि असा चांगला मस्त मिक्सरमधून दळून काढायचा. रवाळ रवाळ असा असला तरी चालतो, पण ह्याला वाफ देऊन घ्यायची. वाफ देऊन घेतलं की पापड चिरत नाहीत वगैरे. आणि जर रवाळ रवाळ ठेवला आपण शाबू आणि जर आपण अशाच पापड्या केल्या न वाफवता तर पापडीच्या थोड्याशा चिरण्याची शक्यता असते. म्हणून आपण पापड जो आहे ना, आता हे पीठ जे आहे ना हे सगळं मळून घ्यायचं आणि दहा मिनटं वाफ काढायची एका भांड्यात ठेवून किंवा कुकरलासुद्धा तुम्ही एक पाच मिनटाची वाफ देऊ शकतो, जास्त वेळ नाही. आता मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. थोडंसं मिरचीमध्ये पाणी आणि मीठ टाकलं होतं आणि मिरची बारीक करून घेतली. आणि हाताची आग उठू नये म्हणून हाताला सगळं असं तेल लावून घेतलेलं आहे. कारण काय होतं बघा, हिरवी मिरची ज्यावेळेस आपण हाताने कालवतो त्यावेळेस हाताची खूप आग आग होते. त्यामुळे मी नेहमी दोन्ही हाताला तेल लावून घेते आणि ह्या पापड्यांना तेल अजिबात वापरायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीनं सगळं जे आहे ते एकजीव करायचं. आता मीठ मी आपल्या आवडीप्रमाणे टाकलेलं आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाकू शकता आणि मिरचीसुद्धा तुमच्या तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने हे पापड केले जातात आणि खूप खुसखुशीत तळल्यानंतर खूप खायला पण चांगले लागतात. आणि हे सगळा बटाटा जो आहे तुम्ही व्यवस्थित असा खिसणीनं खिसून घेतला किंवा पुरणाच्या चाळणीनं चाळ गाळून घेतला तरी चालतो, पण मी खिसणीनंच खिसत असते. आणि सगळा शाबू आणि हे थोडंसं तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही पाण्याचाच हातसुद्धा घेऊ शकता. आता मी पाणी टाकूनच थोडं थोडं करून मळत असते, कारण हे जरा मला थोडंसं पातळच करायचं आहे, खूप घट्ट करायचं नाही.
आणि खूप पातळही नाही, फक्त ताटाने करायचे. त्यामुळे माझ्याकडे प्रेस मशीन होती पुरीची, तर ती गावाकडेच राहिलेली आहे, त्यामुळे मला आता हे ताटाच्या साह्यानेच करावे लागतील. त्यामुळे थोडंसं सैल करणार आहे हे पीठ मी. तर अशा पद्धतीने छान असं पिठाचा गोळा मळून घेते आणि पिठाचा गोळा मळून एका पातेल्यामध्ये मी वाफ द्यायला ठेवणार आहे. आता ह्या पातेल्यामध्ये ठेवणार आणि ज्या पातेल्यात मी बटाटे उकडलेत ना त्या पातेल्यामध्ये हे बटाटे म्हणजे हे पातेले ठेवणार आणि फक्त दहा मिनटं वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपली जी तयारी बाकीची आहे ती करून घ्यायची. इकडे बघा ज्याच्यावर टाकायचं आहे ते बेडशीट वगैरे मी अंथरून घेतलेलं आहे. हे बेडशीट जे आहे ना ते माझं वाळवणाचंच आहे, म्हणजे जी काय मी पापड्या सालपापड्या हे जे काय करत असते ना तर ते त्याच्यावरतीच घालत असते. तर अशा पद्धतीनं दहा मिनटं झालेलं आहे. पीठ बघू शकता उलटण्याला अजिबात जास्त चिटकत नाही. मस्त असं दहा मिनटाची वाफ, ह्याला काही जास्त शिजव वगैरे द्यायचं नसतं. आणि अशा पद्धतीनं काढून घेतलं आणि समर्थला गोळ्या करायला लावल्या. खूप छान पापड्या झालेल्या आहेत मस्त अशा, कारण एकटीला होत नाही, दोघी लागतातच ह्याला, एकाने गोळ्या करून द्यायच्या आणि एकाने लाटायचं. तर जास्त वेळ लागत नाही, माझा एक तासात सगळे पापड करून झाले माझे. आणि दोन किलोचे म्हणजे अडीच किलोचे होते म्हणायचं हे, पण खूप वेळ लागला नाही, लाटून पटापटा झाला. आणि मी मोठे मोठेच केले, अगदी छोटं छोटं काही करत बसले नाही. आणि पहिल्यांदा माझं डोकंच चाललं नाही, मी पहिल्यांदा अशा हातानं पीठ मळत बसले, पण नंतर लक्षात आलं कॅरीबॅगमध्ये टाकून कॅरीबॅगमध्ये मस्त मळलं तर पीठ हाताला पण चिटकत नाही आणि व्यवस्थित होतं. तर नंतरच्या घाण्याला मी कॅरीबॅगमध्ये टाकूनच पीठ मळून घेतलं आणि इतक्या छान सुंदर सुंदर गोळ्या समर्थने करून दिल्या आणि पटापटा त्या गोळ्या ज्या आहेत त्या मी लाटून घेतल्या. तर पाण्याचा शक शक्यतो हात घ्यायचा, तेलाचा घ्यायचा नाही, कारण वाळवणाच्या कुठल्याही पदार्थ जो आहे ना त्याला तेलाचा हात घेतला की कुबट वास येतो नंतर वाळल्यानंतर, म्हणून पाण्याचा हात घेऊनच शक्यतो लाटून घ्यायचा आहे. तर बघा मी ताटाच्या साह्यानं जो आहे ना तो पापड प्रेस करून घेतला आणि एक फक्त लाटणं फिरवायचं. अशा पद्धतीनं मी सगळे पापड जे आहेत ना करून घेतले. आणि के पॉलिथिन जी घेतलेली आहे ना त्यालासुद्धा पाण्याचाच हात लावलेला आहे, जेणेकरून त्या पॉलिथिनला जे आहेत ना आपल्या पापडाचं पीठ चिटकणार नाही. तर समर्थने छान छान असे गोळे करून दिले आणि तो म्हणत होता व्हिडिओ तुझा बंद कर, मी व्हिडिओमध्ये दिसतंय. काम केलेलं मुलांना आवडत नाही आणि घरामध्ये मदत केलेली आईला व्हिडिओमध्ये दाखवायला, तर त्यामुळे त्यानं परत माझ्याकडे एकटीकडेच कॅमेरा फिरवला आणि मग मला मस्त अशा छोट्या छोट्या गोळ्या करून दिल्या. तर बघू शकता इकडे ताट फिरवल्यानंतर दोन लाटणे मारले की पापड मस्त झाले. तर अशा पद्धतीने सगळे पापड करून घेतलेले आहेत मी.
करायला घेतलं की आपल्याला वाटतं खूप उशीर लागेल आणि करायला घेतलं की पटकन होऊन जातं. आणि ज्यावेळेस आपण ज्यावेळेस घालून होतात पापड्या असं वाटतं की किती थोड्या आहेत, नंतर वाळल्यावर कळतं की भरपूर आहेत, कारण पाटीमध्ये भरल्याशिवाय त्याचा अंदाज कळत नाही. कापडावरती घातलं की आपल्याला वाटतं थोडंसंच वाळवण झालेलं आहे. तर असं झालं होतं माझं.
दोन किलो बटाटे आणि अर्धा किलो शाबू म्हणजे अडीच किलो होतं हे प्रमाण. आणि अडीच किलोचं फक्त एवढ्या बेडशीटावरच बसल्या. मलासुद्धा वाटलं पापड्या थोड्या झाल्या की काय, पण वाळून भरपूर झाल्या होत्या. आणि सगळं मी आता थोडं थोडंच करणार आहे, आई करून देते म्हटले, त्यामुळे जेवढं जेवढं मला जमेल तेवढं तेवढं थोडं थोडंच करणार आहे. एक एक घाणेच सगळ्यांचे करणार आहे, कारण एवढा सगळा कामाचा लोड.
टेरेसला काल केलेल्या पापड्या न्यायला आले तर बघू शकता इकडे छान मस्त पापड्या झाल्या का. तर दोन दिवस चांगल्या कडकडीत वाळू दिल्या, म्हणलं चांगल्या वाळल्या म्हणजे आपल्याला डब्यात भरून ठेवता येतात. तर छान झाल्यात बघा, अशा मस्त झाल्यात. हे आहेत खिच्चे. सगळं थोडं थोडं करणार आहे, जास्त करत बसणार नाही, एकटीचं लय ताण होते म्हणून म्हटलं सगळे एक एक घाणं करायचं, आपलं वर्षभर बास होतं. आणि आई पण देते, आईकडं पण आईचं पण येतं, त्यामुळे नसल्यापेक्षा आपलं एक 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 सगळे पदार्थ थोडे थोडे केलेत. तर हे खिचे जरा छोटेच आहेत पण मस्त झाले. पण हे पापड छान झाले, मस्त झाले ते पापड. मी हे न्यायला आलते उन्हात घा घातलेलं, आता सहा वाजल्यात. वाळवलं सगळं चांगलं खडखडीत आणि बसले होते, चांगली हवा सुटले म्हणून निवांत असं. तर आज पण बटाट्याचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड केलेत. आता त्याला पण उद्या ऊन द्यावं लागेल. ते काय फॅनखाली सुकलं जातात, पण ह्याला कडक कडक उन्हात घालावं लागतात. आता फक्त उडदाचे पापड राहिलेत करायचे आणि आता कुरडया वगैरे नंतर करणार आहे. कुरडयाचं काही नाही एवढं, कुरडया आई पण देते म्हणले, आईनं पण दोन तीन घाणे कुरडयाचे घातले. मग हे सगळं चटरबटर जे आपल्याला स्वतःला येतं व्यवस्थित एकटी सा एकटीला ते करून घेतलं आहे, थोडं थोडं म्हटलं करून घेऊ. चला तर मग.
तर काल केलेल्या पापड्यासुद्धा वरती उन्हात टाकल्या होत्या काल आणि परवा केलेल्या. चांगलं मस्त असं ऊन दिलं की परत टेन्शन नाही राहत. मग आता एकदा ऊन दिलं की त्यानंतर एक दोन दोन तीन महिन्यानंतर दिलं तरी चालतं. पावसाळ्याच्या अगोदर एकदा द्यायचं, म्हणजे असं खडखडीत ऊन मिळालं की वर्षभर व्यवस्थित टिकतात पापड्या. त्यामुळे एक दोन दिवस तरी ऊन द्यावंच लागतं. तर दोन पाट्या भरलेल्या आहेत, आता हे दोन्ही डब्यामध्ये खाली नेऊन भरून ठेवते. दिवसभर उन्हामध्येच होत्या. आज तर दुपारी झोप मिळाली नाही ना काही नाही, कारण ह्या पापड्या करायला घेतल्या होत्या बघा मी दोन वाजता, पावणे दोन वाजता पीठ मळलं, दोन वाजता करायला लागले, सव्वा तीनला हे संपलं. मधून अधून उठायचं, गिराईक आलं की समर्थ उठायचा, मी उठायचे ह्या नादात. दुपारचं काय होतं, गिराईक येतं आणि त्यामुळे मग थोडासा वेळच लागला करायला, पण एक सव्वा तासात होऊन गेल्या पापड्या आणि खूप छान झाल्यात पापड्या, मस्त अशा फॅ फॅनखाली सुकवल्या. आणि त्यानंतर करायचं झाल्यानंतर एक तासाने आम्ही बाहेर मी पोर्चमध्ये ऊन येतं तिथं टाकल्या, तर खूप छान झाल्यात. आता उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतील त्या साबुदाणा बटाट्याच्या केलेल्या पापड्या कशा झाल्यात. आता ह्या दोन्ही पापड्या सगळ्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि मस्त अशा खडखडीत वाळल्यात. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे, तुमची झालेली आहे का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.